मी बाबासाहेबाचा पाळणा म्हणून दाखवते, तरी तुम्ही शांतचित्तेने ऐका. 1891 सालात बाळ जन्मला महू गावात, हर्ष वाढला भूगावात, आनंद झाला अकोल्या जिल्ह्यात, जो बाळा जो जो रे जो जो. आनंद झाला अकोला जिल्ह्यात, जो बाळा जो जो रे जो जो. पंचशिलेचा पाळणा करुनी, त्रिशरणाची दोरी हातात धरुनी. पंचशिलेचा पाळणा करुनी, त्रिशरणाची दोरी हातात धरुनी. हलवूया बाळा गाऊनी अंगाई, जीवाचा जिव्हाळा सदा येई धावुनी. जो बाळा जो जो रे जो जो, जीवाचा जिव्हाळा सदा येई धावुनी. जो बाळा जो जो रे जो जो. बाळ ते सुंदर लई रूपवान, करील तोच जग कल्याण. बाळ ते सुंदर लई रूपवान, करील तोच जग कल्याण. होईल पंडितात पंडित महान, राखील भिमटे कुळाची शान. जो बाळा जो जो रे जो जो, राखील भिमटे कुळाची शान. जो बाळा जो जो रे जो जो. 1891. एवढं मी पाळणा बोलून संपवते.